एक ऑगस्ट जागतिक marathi राजभाषा दिन म्हणजेच लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने जयंतीदिनी अभिवादन करण्यात आले. गेली पंधरा वर्षांपासून संभाजी ब्रिगेडने कायम भूमिका घेतलेली आहे की अण्णाभाऊ साठे यांची जयंती marathi राजभाषा दिन म्हणून साजरी व्हावी. अण्णाभाऊ साठेच्या साहित्याला marathi साहित्यात एकही इतिहासकार, कादंबरीकार, कथाकार आव्हान देऊ शकत नाही. म्हणूनच अण्णाभाऊ साठे जयंती हा दिवस जागतिक marathi राजभाषा दिन साजरा व्हावा अशी विनंती सरकारला करण्यात आली आहे. या महाराष्ट्राला दोन विद्रोही तुकाराम भेटले. एक जगद्गुरू तुकाराम महाराज, दुसरे तुकाराम भाऊराव साठे म्हणजेच आज जयंती जयंती आहे. अण्णाभाऊ साठे आपल्या पहाडी आवाजातून महाराष्ट्रापासून ते रशियापर्यंत जो आवाज घुमला तो प्रस्थापित अवस्थेच्या छाताडावर घट्ट पाय रोवून उभा राहिला. कसदार लेखनातून श्रमकरी, कष्टकरी, शेतकरी व संयुक्त महाराष्ट्रासाठी लढलेल्या क्रांतिकारकांसाठी मनाला भिडणारा मैलाचा दगड ठरला. स्वतःच्या अर्धांगिनीची उपमा माझी मैना गावाकडं राहिली आपल्या चळवळीला देणारा असरदार, कसदार लेखन, शाहीर, लोकनाट्य, पोवाडे, लावणी व अशा अनेक लोककलेतून अत्यंत सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडणारा क्रांतिकारक, साहित्य सम्राट, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीत संभाजी ब्रिगेडचे मार्गदर्शक हिरामण नाना वाघ, नितीन रोठे पाटील, अनिल आहेर, जिल्हा प्रमुख शरद लभडे, महिला आघाडी प्रमुख प्रज्ञाताई टुपके जेऊघाले, अण्णाभाऊ साठे जयंती अध्यक्ष नयन शेजवळ, संभाजी ब्रिगेड महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, विकी गायधनी, बळीराम गडवजे, मंदार धिवरे, नितीन काळे, निलेश गायकवाड, राकेश जगताप, कृष्णमोहन राजे, प्रेम भालेराव, गणेश पाटील, सनी मरसाळे, ललित निर्भवने, नितीन सोनगिरे, निलेश पवार, अविनाश दोडके इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. Lok Rajkaran न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नील गोवर्धने, नाशिक.